राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याला घरावरती गुढी उभी करायची की भगवा झेंडा उभा करायचा ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. शिवाय गुढीपाडव्याला आपण घरावरती जी गुढी उभी करतो त्याच्यावरती पालथा तांब्या का झाकायचा, ते पालथं झाकण का झाकायचं, तेही आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. व्हिडिओ फार इंटरेस्टिंग, महत्त्वपूर्ण आणि खतरनाक होणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि पूर्ण बघितल्यानंतर एक लाईक करायची आणि मगच जायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मागील काही गुढीपाडव्याला घरावरती गुढी उभी करायची की भगवा झेंडा लावायचा याबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून फार संभ्रम पसरवले गेले होते आणि काही लोकांनी मागील काही गुढीपाडव्याला घरावरती गुढी उभी केली नाही. तर बघूया यामागचं नेमकं रहस्य काय आहे, गुढीपाडव्यामागचं रहस्य काय आहे, गुढी का उभी केली जाते आणि गुढीवरती तो पालथा तांब्या, पालथं झाकण का झाकलं जातं ते आपण आता बघूयात. राहिला पहिला महत्त्वाचा मुद्दा की घरावरती गुढी उभी करायची की भगवा झेंडा लावायचा. मागील काही गुढीपाडव्याला बरेच संभ्रम पसरवले गेले होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून काही जणांनी सांगितलं होतं की घरावरती अजिबात गुढी उभी करू नका, घरावरती भगवा झेंडा, भगवा ध्वज लावा. तर या मागचा काही संबंध ताळमेळ त्या लोकांनी जोडून दाखवलेला होता. त्यांचं मत असं होतं की औरंगजेबाने हाल हाल करून छत्रपती संभाजीराजेंची या दिवशी हत्या केली आणि औरंगजेबानं इथल्या प्रजेला सांगितलं की अशा प्रकारची ही गुढी साजरी करा. तर मंडळी, यामधून आपण एक गोष्ट ध्यानात घ्या, त्या औरंग्यानं इथल्या लोकांना इतका त्रास दिला, जुलूम केला, अन्याय अत्याचार केले. आपल्या शंभूराजांना इतका हाल हाल करून त्या औरंग्यानं मारलं, त्या औरंग्याला त्यांनाच कलेला इथल्याच मातीत गाडलं. हा विषय थोडासा बाजूला ठेवा, परंतु संभाजीराजांची त्या औरंग्यानं हत्या केली आणि त्यानं हुकूम काढला की घरोघरी गुढी उभी केली जावी आणि त्याच्या हुकुमाला ऐकून इथली लोक ही गुढी साजरी करतील का हो? नक्कीच नाही ना. त्या नाचकाल्याचा, त्या होगाड्याचा, त्या औरंग्याचा आणि ह्या गुढीपाडव्याचा काही संबंध नाही. मंडळी, छत्रपती संभाजीराजांच्या हत्येचा आणि गुढीपाडव्याचाही काही संबंध नाही, कारण हा आपला धार्मिक सण आहे, पुरातन आहे आणि हा कधीपासून साजरा केला जातो त्याबद्दलही तुम्हाला सांगतो. असं म्हणलं जातं की ब्रह्मदेवानं या सृष्टीची निर्मिती केली तेव्हापासून हा गुढीपाडवा साजरा केला जातोय आणि ज्या दिवशी त्या ब्रह्मदेवानं या सृष्टीची निर्मिती केली त्या दिवशीचा तो दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. आणि मग मला सांगा, शंभूराजांच्या हत्येचा आणि या गुढीपाडव्याचा काही संबंध आहे का?
अनेक जुन्या ग्रंथांमध्ये गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आहे. अनेक संत साहित्यांमध्ये, अगदी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये सुद्धा गुढीपाडव्याचा काही ठिकाणी उल्लेख केलेला आहे. अनेक अभंगामध्ये सुद्धा काही ठिकाणी उल्लेख केलेला आपल्याला बघायला भेटतो. फार पुरातन हा सण आहे आणि गुढीपाडव्या दिवशी घरावरती गुढी उभी करायची की भगवा झेंडा लावायचा ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. त्याच्या अगोदर राहिला आपला एक महत्त्वाचा मुद्दा की गुढीपाडव्या दिवशी जी घरावरती गुढी उभी केली जाते त्याच्यावरती पालथा तांब्या का झाकला जातो किंवा पालथं झाकण का झाकलं जातं ते आता मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर बघा, गुढीपाडव्याला गुढीवरती पालथा तांब्या किंवा पालथं झाकण का झाकायचं या मागचं रहस्य मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याच बरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये लग्न झाल्यानंतर महिला पायाच्या बोटामध्ये जोडवी का घालतात तेही तुम्हाला सांगणार आहे, तीही संकल्पना पूर्ण करणार आहे. प्रथमतः आपण बघूया की गुढीवरती पालथं झाकण पालथा तांब्या का झाकायचा. तर मंडळी, या ब्रह्मांडामध्ये काही विशिष्ट प्रकारच्या लहरी असतात, त्या शांतता आणि चैतन्य निर्माण करतात किंवा अतिशय काहीतरी महत्त्वाच्या लहरी असतील, त्या लहरी त्या गुढीवरती आपण पालथा तांब्या झाकलेला असतोय त्या तांब्यामध्ये एकत्रित होतात. तुम्ही म्हणणार हे असं कसं काय? तर मंडळी, या ज्या काही धार्मिक गोष्टी आहेत याच्या मागं काही ना काही रहस्य असतं आणि याच्या मागं काहीतरी शास्त्रीय कारण असतं, ते आपण शोधून बघत नाही. तुम्हाला हे माझं पटणार नाही की गुढीवरती पालथा तांब्या झाकल्यानंतर या ब्रह्मांडामध्ये, या विश्वामध्ये किंवा या अवकाशामध्ये असणाऱ्या काही लहरी असतात ते ते आपल्या घरामध्ये एकवटतात. <clears throat> त्या गुढीच्या माध्यमातून ते चैतन्य आपल्या घरामध्ये प्रवेश करतं. याच्यावरती तुमचा विश्वास बसणार नाही. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो की रेडिओ तुम्ही बघितला असेल तर त्या रेडिओला एक तार असायची, अँटीना म्हणतात त्याला. तर काही त्या रेडिओ लहरी असतात ते ते एकत्रित करण्याचं किंवा जे काही आहे ते ते काम करतं. तर त्याच पद्धतीनं ज्याप्रमाणे त्या रेडिओचं त्या टीव्हीचा अँटीना काम करतो त्या पद्धतीनं या गुढीवरती आपण झाकलेला तांब्या हे काम करतो. बघा, आपल्या धार्मिक गोष्टीमध्ये किती तथ्य आहे आणि किती महत्त्वाच्या या गोष्टी आहेत आणि कुठल्या तरी सोशल मीडियाच्या कुठल्या तरी काही अफवांवरती विश्वास ठेवून आपण अशा प्रकारचे आपले पवित्र सण हे आपण साजरे करत नाही. त्या गुढीवरती झाकलेल्या त्या तांब्या, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पूर्वीच्या काळी पितळेची भांडी असायची, त्या गुढीवरती झाकलेला तांब्या असतो तो पितळेचा असायचा. तर ते पितळेचं झाकण, पितळेचा ग्लास गुढीपाडव्याला गुढीवरती झाकण्यामागचं रहस्य हेच असावं की या ब्रह्मांडामध्ये, या अवकाशामध्ये असणाऱ्या काही विशिष्ट प्रकारच्या चैतन्य ज्या लहरी आहेत त्या लहरी एकत्रित व्हाव्या, आपल्या घरामध्ये याव्या, घरामध्ये नवीन नवचैतन्य निर्माण व्हावं, हा त्यामागचा उद्देश असावा.
आणि मंडळी, दुसरी एक गोष्ट तुम्ही ध्यानामध्ये घ्या, आपण मंदिरं अनेक बघितली असतील, त्या मंदिरावरती कळस असतो, तो कळस असतो पितळेचा. आणि त्या मंदिरावरती असणाऱ्या कळसाचंही गुपित असंच काहीतरी असणार की या ब्रह्मांडामध्ये असणारी काही विशिष्ट प्रकारची ऊर्जा ती त्या मंदिरावरती गोळा करण्याचं, त्या मंदिरामध्ये ते चैतन्य निर्माण करायचं काम तो कळस करत असणार. तुम्ही म्हणणार हे असं कसं काय, तर ती ही संकल्पना लगेच घ्या, लगेच तुम्हाला समजावून सांगतो. तुम्ही लाईटची तार बघितली असेल, त्या तारेमधून एका ठिकाणावरून करंट दुसरीकडे जातो, हे तर सगळ्यांना माहीत आहे. बरं, त्या तारेमधून जाणारा करंट तुम्हाला दिसतो का? दिसत नाही. तसंच या ब्रह्मांडामध्ये काहीतरी ती ऊर्जा असेल, ती वायूमधून हवेमधून इकडून तिकडे जात असेल, ती विशिष्ट प्रकारची चैतन्य, ती ऊर्जा ती एकत्रित करण्याचं, ती जमा करायचं काम त्या कळसाचं असणार, यामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही. कारण मला माफ करा, मी एक गोष्ट या ठिकाणी बोलतो की अजूनही काही ठिकाणामध्ये विज्ञान हे मागास आहे, अध्यात्मापेक्षा काही हजार पटीनं विज्ञान मागास आहे, हे तुम्हाला सांगतो. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, तुम्हाला माझा राग आला तरी चालेल. आणि ज्या काही आपल्या धार्मिक गोष्टी आहेत त्या लोक विज्ञानाच्या भाषेतनं बघायला जातात आणि आपल्या धार्मिक गोष्टीला अंधश्रद्धा समजतात. दोन विज्ञानाची पुस्तकं वाचली म्हणजे त्यांना वाटतं आपण लय शाणं झालो, अशातला हा मुद्दा आहे. आणि दुसरा एक मुद्दा तुम्हाला सांगायचा होता की लग्न झाल्यानंतर महिला पायाच्या बोटांमध्ये जोडवी का घालतात, तर त्याच्या मागचंही रहस्य अशाच पद्धतीनं असणार आहे की जे मी आता तुम्हाला सांगितलं. मंडळी, लग्न झाल्यानंतर महिलांच्या शरीरामध्ये काही विशिष्ट प्रकारच्या ऊर्जेची गरज असते, त्या ऊर्जेचं नाव आहे धात्विक ऊर्जा. आणि ती धात्विक ऊर्जा जमिनीमधून, मातीमधून ती चालत असताना महिलांना भेटते. ती कशी भेटते आणि ते पोहोचवण्याचं काम जी पायामध्ये घातलेली जोडवी असतात तर ती जोडवी करतात. ज्याप्रमाणे तुम्हाला आता मी सांगितलं, गुढीपाडव्याला त्या गुढीवरती झाकलेला तांब्या पालथं झाकलेलं जे झाकण आहे ते या ब्रह्मांडामध्ये असणारी ती विशिष्ट प्रकारची चैतन्य, विशिष्ट प्रकारची ऊर्जा ती एकत्र करायचं काम करतं. तसंच महिला किंवा जी काही मातामाऊली आहे ती चालत असताना या जमिनीवरती असणारी, जमिनीमध्ये असणारी ती धात्विक ऊर्जा ती त्या शरीराला पोचवण्याचं काम ती पायामध्ये असणारी जोडवी करीत असतात. आणि तुम्ही दुसरी गोष्ट एक म्हणाल की समजा पायामध्ये जोडवी आहेत, परंतु आता तर आपण बघत असेल की बाहेर चालताना अनवाणी पायानं कोणी चालत नाही, पायामध्ये चप्पल असते. मग चप्पल जर पायामध्ये असेल तर त्या जोडव्याचा, पायामध्ये घातलेल्या बोटामध्ये त्या जोडव्याचा आणि जमिनीचा काही संबंध येत नाही. मग या जमिनीमध्ये, या मातीमध्ये <clears throat> जी असणारी धात्विक ऊर्जा आहे ती स्त्रीच्या शरीरापर्यंत वरती पोहोचणार कशी? तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, आपलं धार्मिक जी गोष्टी आहेत त्या किती महत्त्वाच्या आहेत. नवरात्र जे तुम्ही ऐकून असाल तर नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या माता माऊल्या महिला ज्या आहेत तर त्या पायामध्ये चप्पल घालत नाहीत.
अजिबात चप्पल घालत नाही. ज्या पाळतात ते ग्रामीण भागामधल्या महिला अजूनही पाळतात. तर त्यामागचंही रहस्य असंच आहे की पायामध्ये जर चप्पल नाही घातली तर बरोबर पायामध्ये जी असणारी जोडवी आहेत त्याचा कॉन्टॅक्ट जमिनीशी येतो, मातीशी येतो आणि या मातीमध्ये असणारी जी धात्विक ऊर्जा आहे ती त्या स्त्रीच्या शरीरापर्यंत पोचते, ती त्या शरीराला मिळते. हे यामागचं रहस्य आहे. म्हणून मी तुम्हाला अगोदर म्हटलो की लोक काय करतात, आपल्या धार्मिक गोष्टी विज्ञानाच्या दृष्टीतनं बघायला जातात आणि आपल्या धार्मिक गोष्टींना अंधश्रद्धा समजतात. हा असा विषय आहे. म्हणून मला मला लय राग येतो मग अशा गोष्टीचा. तर जाऊ द्या मोरद्या, महत्त्वाचा मुद्दा आपला आजचा एक सांगायचा राहिला की गुढीपाडव्याला घरावरती गुढी उभी करायची की भगवा झेंडा उभा करायचा, मेन आपला मुद्दा हा आहे. हे सांगत असतानाच बाकी गोष्टी तुम्हाला सांगितल्या. तर मंडळी, भगवा झेंडा हे आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे, आपल्या धर्माची ती शान आहे. अगदी वारकरी संप्रदायापासून तो झेंडा आपला अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि त्याच्यामुळं आपल्या धर्माची शान आहे, ते सर्वस्व आहे. त्याच्यामुळं प्रत्येक घरावरती तो भगवा झेंडा फडकला पाहिजे आणि तो फक्त गुढीपाडव्या दिवशी नाही तर पूर्ण वर्षभर प्रत्येक घरावरती तो भगवा झेंडा फडकता असला पाहिजे. ती आपली शान आहे, ती आपली अस्मिता आहे. आणि दुसरा विषय म्हणजे गुढीपाडव्याचा, हाही एक आपला महत्त्वाचा धार्मिक सण आहे. त्याच्यामुळे गुढीपाडव्या दिवशी घरावरती गुढी उभीच राहिली पाहिजे आणि त्याच्यावरती ते झाकण आहे ते झाकलंच पाहिजे. उगीच विचारायचं नाही की कशासाठी झाकण झाकायचं, काय कारण, तर त्या संदर्भातलंही कारण मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगण्याचा, माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, मी काय फार मोठा विद्वान आहे किंवा मोठा शहाणा आहे अशातला भाग नाही, परंतु ह्या ज्या काही धार्मिक गोष्टी आहेत या टिकल्या पाहिजेत, हाच माझा एवढा अट्टहास आणि हाच माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. काही चुकलं असेल तर मला माफ करा, परंतु सगळ्यांनी ही गुढीपाडवा साजरा करा, घरावरती गुढी उभी करा. महिलेचे पाय जमिनीला लागले की जमिनीमध्ये मातीमध्ये असणारी ती धात्विक ऊर्जा त्या जोडव्याच्या माध्यमातून, त्या चांदीच्या जोडव्यामधून ती धात्विक ऊर्जा शोषली जाते आणि पूर्ण शरीरापर्यंत पोहोचवली जाते. परंतु हे आपल्याला पटत नाही <clears throat> आणि हे पटणार, परंतु हे पटायला वेळ जाणार. कारण आता काही लोक आहेत ती विज्ञानवादी झालेली आहेत, दोन पुस्तकं वाचली म्हणजे त्यांना आपण लय शहाणं झालो असं वाटतंय आणि त्याच्यामुळं आपले जे धार्मिक गोष्टी आहेत त्या बुडण्याच्या मार्गावरती आहेत, त्याच्यापासून आपण सावध झालं पाहिजे.